गेल्या आठवड्यापासून JALNA शहरातील नावा रोड सिंदखेड चौफुली परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस बिबट्या वावरत असल्याच्या चर्चा शहरात सुरू आहेत. त्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यातच या परिसरात असलेल्या वन विभागाचं कार्यालय असलेल्या कनकेश्वर महादेव मंदिर परिसरात देखील बिबट्या पाहावयास मिळाल्याचं काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांचं म्हणणं आहे. त्यातच या परिसरामध्ये असलेल्या टेलिकॉम कॉलनी प्रशांती नगर मध्ये रात्रीच्या वेळेस बिबट्या फिरत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळं बिबट्याची दहशत या परिसरात निर्माण झाल्यानं वन विभागाच्या पथकाकडून या परिसरातील पाहणी सध्या सुरू केलेली आहे. वन विभागाचं उद्यान ही सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद करण्यात आलं असून वन विभागाकडून बिबट्या असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या बिबट्यांनी परिसरात दोन हरणं आणि एक बकरी ही फस्त केली असल्याची शक्यता वन विभागाकडून वर्तवली जाते आहे.
घटना घडली, अ, बिबट्याची अफवा आहे, अ, काय एकूण घटनाक्रम काय बस सांगाल मला?
दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी फ जंगलामध्येच एक मृत हरण आढळून आलेलं आहे आम्हाला. आणि ते ज्यावेळेस आम्ही पी एम वगैरे केलं तर डॉक्टरचं असं मान्य आहे की एक हिंस्र प्राण्यांनी त्या बिब हरणांना मारलेलं आहे. तो शक्यता होती त्या दिवसामध्ये आम्हाला जाणीव होती की त्या बिबटनंच केलेलं असेल. तर त्यावेळेसपासून आम्ही त्याच्या मार मागावर होतो.
आणि तुम्ही ते प्रिकॉशन म्हणून वन उद्यान पण बंद केलेलं आहे.
नाही
बरोबर आहे, प्रिकॉशन म्हणून, कारण ते जो काही भाग आहे वन उद्यानाचा पूर्ण फॉरेस्टचा भाग आहे, तिथं बरेचसे लोक रनिंग आणि वॉकिंगसाठी जातात आणि बिबट असण्याची शक्यता असल्यामुळे ट्रॅकिंग वॉक बंद केलेलं आहे.
शहरामध्ये.
सर, आता एका शहरामध्ये एका कॉलनीमध्ये ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे.
हो, तर प्रथम नि पाहिलं असता त्यांच्या सी सी टी व्हीमध्ये तो बिबटच बिबटच आहे असं दिसत आहे. त्याविषयी आम्ही तपास करत आहेत. तपास झाल्यानंतर आपल्याला सांगू आम्ही.
आज आपण द- घटनास्थळी भेट दिली, काय पाहणी केली, काय निदर्शनास आले?
सध्या तर आम्ही जिथे पाहिलेलं आहे तिथं बिबटचे पगमार्क वगैरे काही दिसलेलं नाही आहे. आणि ज्या ठिकाणी ज्यांचा व्हिडिओ आहे, ज्या घरापासला व्हिडिओ आहे त्याच्या आजूबाजूची पाहणी केली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भात?
नागरिकांनी एकटं दुकटं फिरू नये, रात्री अपरात्री फिरू नये.
आणि तुम्ही ही पाहणी केली, त्यामध्ये बिबट्या स्पॉट झाल्याचे काही लक्ष म्हणजे तुम्हाला काही आढळले का प्रूफ?
लक्षण दिसत.
तर प्राथमिक एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं, त्याच्यावरच तपास चालू आहे. ज्यावेळेस आम्ही कन्फर्म कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळेल त्यावेळेस आपल्याला सांगू आपण.
काय नाव सर आपलं आणि पद काय?
मी आर एफ ओ Kailash Nagroje.
ठीक.